नमस्कार, मी सरिता आवाड. Vicharvedh या चळवळीची मी जुनी कार्यकर्ती आहे. आतापर्यंत विचारवेधची 6 संमेलनं झालेली आहेत. 2025चं जे संमेलन आहे त्या संमेलनाचा विषय आहे जातिअंतासाठी करू काही. करू हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्या महाराष्ट्रात बोलघेवडे विचारवंत कार्यकर्ते खूप आहेत. बोलाची कढी बोलाचा भात, तसं बोलाचाच जातीअंत असतो. तसं न करता प्रत्यक्ष कृतीमध्ये वैयक्तिक पातळीवर, सामाजिक पातळीवर, सांस्कृतिक पातळीवर आपल्याला काय करणं शक्य आहे याबद्दल विचारमंथन करण्यासाठी हे संमेलन आपण आयोजित केलं आहे. आत्तापर्यंत जाती जे काही संरचना आहे त्यावर आघात करण्याचे खूप प्रयत्न झाले. अगदी संतांनीसुद्धा भेदाभेद अमंगळ असं सांगितलं आहे. त्यानंतर विवेकानंदांपासून महात्मा गांधींपर्यंत अनेक राष्ट्रपुरुष जे होते त्यांनी जातीभेदाला अतिशय कडवा विरोध केलेला आहे. पण ह्या सगळ्या विरोधाला हा जातीय संरचना पुरून उरली आहे. आणि आत्ताची नुकतीच विधानसभा निवडणूक झाली तेव्हा तर त्या जातीय संरचनेचं अत्यंत हिडीस दर्शन आपल्या सर्वांना झालेलं आहे. आणि प्रत्येक सर्वसामान्य माणसाला वाटतंय की हे चुकतंय, आपण असे नाही आहोत, आपण असं नसायला पाहिजे. पण मग काय करायचं, काय केलं असता हे सगळं मोडेल? तेव्हा एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की निव्वळ जातीय रचनेवरती, निव्वळ जातीभेदावर आघात करून जातीय जी काही संरचना आहे ती मोडकळीस येणार नाही. त्याच्याबरोबरीनंच आपल्याला पितृसत्तेविरुद्धसुद्धा हल्लाबोल करावा लागतो. त्याच्याबरोबरीनंच भांडवलशाहीमुळे जी अत्यंतिक विषमता तयार झाली आहे त्याच्यावरही हल्ला करावा लागतो. पितृसत्ता, भांडवलशाही आणि जातीय भेदाभेद ह्या सगळ्यांचं रसायन आपल्याला राजकारणामध्ये प्रतीत होतं. आणि म्हणून जो हल्ला करायचा आहे तो तिहेरी हल्ला करावा लागणार आहे. आणि आपल्याकडे जे बीजभाषण होणार आहे ते उमा चक्रवर्ती यांचं आहे. आणि उमा चक्रवर्तींनी हा जो सर्वसमावेशक सर्वंकष हल्ला करायला हवा आहे हा मुद्दा अतिशय नेटाने लावून धरलेला आहे आणि त्यामुळे आपण त्यांना बोलवलेलं आहे. मला असं दिसतं, इतके वर्ष मी चळवळीत आहे, तर पुरुष सत्तेविरुद्ध अत्यंत संवेदनाक्षम असणाऱ्या, लढाऊ असणाऱ्या स्त्रिया जेव्हा जातीय प्रश्न येतात तेव्हा मात्र आपल्या जातीच्या बाजूनी खूप वाद घालायला लागतात. म्हणजे जातीय संरचनेकडे तितक्या ऑब्जेक्टिव्हली त्या बघू शकत नाहीत, वस्तुनिष्ठपणे त्यांना पाहता येत नाही. आणि जे जातीय संरचनेच्या अतिशय विरोधात असतात ते प्रत्यक्ष व्यवहारामध्ये स्त्रियांवर खूप अन्याय करतात. घरी आपल्या बायकोला मारहाण करतील, आपल्या मुलींना पुरेसं शिकवणार नाहीत. ह्या दोन्ही गोष्टी या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. स्त्रियांची समता आणि जाती जातीमधलं सगळं विभाजन आहे ते तोडून टाकणं, ह्या दोन्ही गोष्टी एकाच नाण्याच्या बाजू आहेत हे ठसवलं जात नाही आहे आणि ते ठसवलं जाण्याची खूप आवश्यकता आहे. आता जर तुम्ही बघितलं कार्यक्रम सगळा तुम्ही बघायला मिळेलच तुम्हाला, तर त्याच्यामध्ये आपण ह्या जातीय जे भेदाभेद आहेत त्याचे आज वर्तमान काळात काय पडसाद पडत आहेत ह्याकडे आपण आपलं लक्ष केंद्रित केलं आहे. मग तो आरक्षणाचा प्रश्न असेल, मग ते निरनिराळ्या माध्यमातून काय प्रचार होतोय तो प्रश्न असेल, किंवा जातीय जनगणनेचा प्रश्न असेल, अशा सगळे जे पैलू आहेत या जातीय प्रश्नाचे ह्याच्याबद्दल सखोल विचारमंथन या संमेलनात होणार आहे. कारण ज्या संरचनेवर आपल्याला आघात करायचा आहे ती संरचना नेमकी आहे तरी काय हे आपल्याला माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला अंधारात तीर मारता येणार नाही आहे. त्यामुळे आपल्याला ही संरचना, तिचे अंगोपांग हे व्यवस्थित समजून घ्यावे लागणार आहेत. आणि हे समजून घेणं हे फक्त विचारवंतांचं काम नाही, तुम्हा आम्हा सर्वांचंच हे काम आहे. आणि ह्या सगळ्या दृष्टीने आज आपण वैयक्तिक पातळीवर काय काय करू शकतो जेणेकरून जाती अंत होईल याचा गंभीरपणे आपण विचार करणार आहोत. या सगळ्या वैचारिक मंथनाबरोबरच आपण प्रत्यक्ष कृतीमध्ये ज्यांनी जातीय संरचनेवर आघात केला आहे ती कृती म्हणजे आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय लग्न अशी ज्यांनी केली अशांचा आपण सत्कार करणार आहोत की जे अनुकरणीय इतर तरुण मुलांना वाटू शकतं. त्याचबरोबर शीतल साठे यांचा जलसाचा कार्यक्रम होणार आहे. मावा ही जी संघटना आहे त्यांचा चौराहा म्हणून एक नाटकही होणार आहे. अशा रीतीने आपण हे संमेलन सगळ्या दृष्टीने सगळ्या आयाम असलेलं असं योजना केलेली आहे. पण ही योजना तेव्हाच परिपूर्ण होईल जेव्हा तुम्ही मोठ्या संख्येने या संमेलनामध्ये सहभागी व्हाल.
हे वर्तुळ पूर्ण करण्यासाठी माझं तुम्हाला सगळ्यांना, सर्व तरुणांना आवाहन आहे की जास्तीत जास्त संख्येने तुम्ही या संमेलनामध्ये सहभागी व्हा, चर्चांमध्ये भाग घ्या, एकमेकांच्या ओळखी वाढवा. मी तर असं आवाहन करीन की तुम्ही बघा, आपल्या ओळखी, मैत्रभाव हे जास्त करून आपल्या जातीय रचनेमध्ये असतात. आपली जी जातीय जे काही इनर सर्कल असतं त्याच्यापुरतंच मर्यादित असतं. तर ह्या संमेलनाच्या दृष्टीने जाती बाहेर तुम्ही मैत्री जरा प्रस्थापित करा, इतरांबद्दल माहिती करून घ्या. आणि म्हणून सगळ्यांनी अतिशय आवर्जून या संमेलनाला यावं असं मला तुम्हा सर्वांना आग्रहाचं आमंत्रण आहे. 8-9 फेब्रुवारी, साने गुरुजी स्मारक, पर्वती पायथा, 10 वाजता संमेलन सुरू होणार आहे. तुम्ही तिथे 9:30 वाजता उपस्थित राहायचं आहे, विसरू नका. आपण सगळे तिथे भेटूया. जय हिंद, जय भीम.